सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सावी, सिंधू आणि राघव घराच्या दरवाजासमोर उभे असतात, तर इकडे काकूच्या साडीचा पदर पेट घेतो आणि इकडे त्याच वेळेस राजश्रीने सावीचा गृहप्रवेश करण्यासाठी कुंकवाच्या पाण्याचे ताट ठेवलेले असते. तेव्हा सावी म्हणते, हे काय आहे? तर राजश्री म्हणते की अगं हे कुंकवाचे पाणी आहे, त्यामध्ये तू तुझे पाय बुडवायचे आणि आतमध्ये यायचं. तर सावी म्हणते की म्हणजे त्यामुळे माझे रेड फिंगर येतील ना? तर राजश्री म्हणते हो. राजश्री म्हणते की अगं त्याला रेड प्रिंट नाही म्हणत, तर लक्ष्मीचे पावलं म्हणतात. आणि तेवढ्या तिकडे सिंधूने काकूच्या साडीचा पदर पेटलेला बघितलेला असतो आणि लगेच सिंधू क्षणाचाही विचार न करता समोरच्या कुंकवाच्या ताटात पाय ठेवते आणि त्याच कुंकवाच्या पायांनी आतमध्ये येऊन राजश्रीचा पेटलेला पदर विझवते. तेव्हा राघव आणि सर्वजण अवाक झालेले असतात आणि सर्वजण घाबरलेले सुद्धा असतात. तेवढ्यात ते सर्व बघून ऋतुराज म्हणतो, वहिनी तू ठीक आहेस ना? तेव्हा ऋतुजा म्हणते, हा तर खूप मोठा अपशकुन आहे. तर रत्नाकर म्हणतो, हा अपशकुन नाही तर अपघात आहे. त्यानंतर सावी म्हणते, रुक्मिणी आजी तुम्हाला कुठे भाजलं नाही ना? तर काकू आता घाबरलेली असते. तेवढ्यात सावीचे लक्ष सिंधूच्या त्या कुंकवाच्या पायाकडे जाते. त्याकडे बघत सावी म्हणते की आजी लक्ष्मीचे पावले बघ, म्हणजे आईसुद्धा या घरची लक्ष्मी आहे. असे सावीचे बोलणे ऐकताच आता सर्वांना मोठा धक्का बसतो आणि आता कुंकवाच्या पायांनी सिंधू ही आतमध्ये आल्याचे सर्वांच्या लक्षात येते. ते सर्व बघून ऋतुजा म्हणते की घ्या, कुणाचा गृहप्रवेश करायचा होता आणि कुणाचा गृहप्रवेश झाला. रेश्मा म्हणते, आई सिंधूचे पावले उमटली याचा अर्थ काय असणार आहे? तेव्हा ऋतुजा म्हणते, काय असणार आहे, सिंधू आता याच घरात राहणार. सिंधू म्हणते की सॉरी, पण मी मुद्दाम केलं नाही, काकूच्या पदराला आग लागली होती म्हणून मी ती विझवण्यासाठी गेली. तर रत्नाकर म्हणतो की सिंधू तुला एक्सप्लेनेशन द्यायची अजिबात गरज नाहीये. रत्नाकर म्हणतो, जे काही घडलं ना ते सगळ्यांनी बघितलंय. मधू म्हणते की बाबा तुमचं बरोबर आहे, तेव्हा आता आपण खऱ्या घरच्या लक्ष्मीचा गृहप्रवेश करूयात. आणि त्यानंतर आता सावी ही तिचे दोन्ही पाय कुंकवाच्या पाण्यात ठेवते आणि एक एक पाय पुढे करत एक एक पाऊल चालत आता सावी ही लक्ष्मीच्या पावलांनी आतमध्ये येते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर राणी ही लगेच त्या कुंकवाच्या पावला शेजारी येते आणि कपडा घेऊन सिंधूच्या पायाचे ते पावलं पुसू लागते, पण ते पावलं पुसण्यासाठी तयारच नसतात. तेवढ्यात राजश्री तिथे येते आणि राणीचा हात धरत म्हणते की राणी हे तू काय करतेस, उठ. तर तेवढ्यात सिंधूसुद्धा तिथे आलेली असते. राजश्री म्हणते की हे बघ राणी, आज आपल्या घरात पूजा आहे ना, तेव्हा घरच्या लक्ष्मीने असं काही काम करायचं नसतं. तर पुन्हा सिंधू आता मधूची माफी मागते. सिंधू म्हणते की मधुताई मी मुद्दाम नाही केलं. मधू म्हणते की मी काय सांगितलं ते लक्षात आहे ना? तर आता मधू रागाने आतमध्ये निघून जाते. इकडे आता अन्वी, राघव, सावी, विनू सर्वजण एकत्र येतात. तर विनू म्हणतो की आजोबा आता सावी माझी खरी बहीण झाली ना? तर रत्नाकर म्हणतो की हो बाळा. तेवढ्यात काकू आता रत्नाकर राजश्रीला म्हणते की तुम्ही ह्या सावीला नात मानताना आणि तिच्यासाठीच आज हा सोहळा ठेवला ना, तेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आणि ही राघवची बायको आणि या घरची सून आहे, तेव्हा हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. रत्नाकर म्हणतो की अगं वहिनी, हे आम्ही कधी नाकारलंय आणि तू एक एक गोष्ट परत परत तेच तेच का बोलतेस? राजश्री म्हणते की आणि राघवने मला वचन दिलं तो राणीला कधीही अंतर देणार नाही म्हणून. रत्नाकर म्हणतो की आता हा विषय इथेच बंद करूया, त्या विषयावर बोलायची आता माझी इच्छा नाहीये. काकू म्हणते की तरीसुद्धा मला राघवची खूप काळजी वाटते. राजश्री म्हणते वहिनी बाप्पावर विश्वास ठेवा. तर आता इकडे रा काकू विचार करते की राजश्री आणि रत्नाकर घेतील का राणीची काळजी. त्यानंतर आता खरंच आता सावीच्या विधीला सुरुवात होते. तर आता सावीची ती तुला करताना बघून आता इकडे ऋतुजा म्हणते की रेश्मा, तुला सुद्धा बाळ झालं ना, त्याची सुद्धा अशीच तुला होईल. तर आता तो सजवलेला झोपाळा बघून सावी म्हणते की वाव, किती छान सजवलाय झोपाळा. तर सर्वजण हसू लागतात. तर सिंधू म्हणते की सावी, हा झोपाळा नाहीये, याला तराजू म्हणायचं. तर राजश्री म्हणते की सावी, आता तू या तराजूमध्ये बसायचं आणि दुसऱ्या पारड्यामध्ये आम्ही मिठाई ठेवणार आहोत. तेव्हा सावी म्हणते मग काय होणार आहे? राजश्री म्हणते की जेव्हा हे दोन्ही पारडे इक्वल होतील ना, तेव्हा या पारड्यातली मिठाई आपण बालभवनात पाठवणार आहोत. तर आता सावी त्या तराजूत बसते, तर दुसऱ्या बाजूला एक एक जण आता मिठाई ठेवत असतो. त्यानंतर आता राजश्री राणीला मिठाई ठेवायला सांगते. मिठाई ठेवल्यानंतर आता राजश्री सिंधूला मिठाई ठेवायला सांगते, तेव्हा सिंधू ही मिठाई ठेवते आणि त्यानंतर एक एक करत सर्वांनी मिठाईचे बॉक्स ठेवतात. आता सावीचे पारडे आणि त्या मिठाईचे पारडे इक्वल झालेले असते आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. तेवढ्यात विनू आता मधुला म्हणतो की मम्मा, मी जेव्हा घरी आलो होतो तेव्हा म- माझ्यासाठी हे सर्व केलं नव्हतं, म्हणजे हे फक्त गर्ल्ससाठीच असतं का? तेवढ्यात आता सिंधू अन्वीला म्हणते की अन्वी, जरा हे बॉक्स उचलण्यात मदत कर ना. पारड्यातली सर्व मिठाई आता बाजूला ठेवता सिंधू विनूला पारड्यात बसवते. तर आता ऋतुजा म्हणते की दुसऱ्या पारड्यात काय ठेवणार आहे? तर सिंधू आतमध्ये जाऊन एक गिफ्ट घेऊन येते आणि ते दुसऱ्या पारड्यात ठेवते. त्यानंतर आता सिंधू विनूला म्हणते की विनू, तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय, तू बघणार नाहीस का काय आहे ते? तर विनू पारड्यात उठून ते गिफ्ट बघू लागतो आणि लगेच ते विनू गिफ्ट उघडतो. त्यामध्ये आता सिंधूने विनूला डॉक्टरचे चेक करायचे मशीन गिफ्ट म्हणून दिलेले असते. ते बघताच आता लगेच आता विनू पटकन सिंधूला मिठी मारतो. तर सर्वजण खुश झालेले असतात. तेव्हा रत्नाकर म्हणतो की वा सिंधू, अशी तुला मी पहिल्यांदा बघतोय. ऋतुराज म्हणतो की हा तर खेळण्याचा डॉक्टरचा सेट आहे. रत्नाकर म्हणतो की विनूला डॉक्टर व्हायचंय तुला माहीत नाही का? आणि त्यासाठी सिंधूने हा सेट विनूला दिलाय आणि म्हणूनच विनूच्या स्वप्नांना आता सिंधूने युनिक केलंय. राघव म्हणतो सिंधू, हे फक्त तुलाच सुचू शकतं आणि राघव पुन्हा सिंधूचे आभार मानतो. तर सिंधू ही खुश होऊन हसू लागते. विनू म्हणतो डॉक्टर काकू, तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट न सांगता कळते. विनू म्हणतो की डॉक्टर काकू, मला तुम्हाला एक सांगायचंय.
मुलाच्या आईला तिच्या मुलाच्या मनातलं न सांगता कळतं असे माझे बाबा म्हणतात की तेव्हा तुम्हाला माझ्या मनातलं कळतं तर मला कधी कधी असं वाटतं की तुम्हीच माझ्या आई आहात. तेव्हा आता ते विनूचे बोलणे ऐकून काकू आणि मधूला मोठा धक्का बसतो. विनू म्हणतो की माझ्या सगळंच तुम्हाला मनातलं कळतं. आणि जेव्हा आता सिंधूला अंकुर झालेला असतो तेव्हा तो लहान असताना सिंधू कसे अंकुरचे प्रेमाने लाड करायची हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येतं. त्याच वेळेस आता मधूच्या डोळ्यासमोर अन्वीने सांगितलेले आठवते. अन्वी म्हटलेली असते की अगं राघव मामा आणि सिम्मा आजही एकमेकांवरती तेवढेच आणि खूप प्रेम करतात. अन्वीने काकूला सांगितलेले असते की तुझी ती फेवरेट फिलॉसॉफर सून आहे ना मधुराणी, तिनेच या दोघांना वेगळं केलंय आणि हे सर्व तिच्यामुळेच होत असल्याचे आता अन्वीने काकूला सांगितल्याचे मधूला आठवते. तेव्हा आता इकडे मधू विचार करते, सावीमुळे जर राघव आणि सिंधू एकत्र जर आले तर मी एकटी पडेन. रत्नाकर म्हणतो की आता पूजेला सुरुवात करायची का, पण तेवढ्यात राघवचा मोबाईल वाजतो आणि डी आय जी सरांनी राघवला फोन करून ताबडतोब बोलावलेले असते. राघव लगेचच राजश्रीला म्हणतो की आई अर्जंट काम आहे, मला निघावं लागेल, तुम्ही पूजा करून घ्या. राघव निघून गेल्यानंतर इकडे राजश्री सिंधूला म्हणते की सिंधू तू आणि सावी पूजेला बसा. त्यानंतर आता सिंधू आणि सावी पूजेला बसतात तर गुरुजी आता वेद मंत्र म्हणून सावीची पूजा करत असतात. सर्व विधिपूर्वक होत असते आणि गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आता सिंधू सर्व काही पूजा विधिपूर्वक करत असते. यथासांग पूजा केल्यानंतर गुरुजी म्हणतात की आज खऱ्या अर्थाने पूजा संपन्न झाली. तर सावी आणि सिंधू दोघेही उठून गुरुजींच्या पाया पडतात. गुरुजी आता सावीला यशस्वी भव आणि आयुष्यमान भव असा आशीर्वाद देऊन सावीला म्हणतात की आता घरातल्या सर्वांच्या तू पाया पड. त्यानंतर सावी आता एक एकाच्या पाया पडते. तर राजश्री म्हणते की सावी सुखी राहा आणि खूप मोठी हो. तेवढ्यात आता सावी ही काकूच्या पाया पडायला येते तर लगेच बोट करत काकू म्हणते की थांब, पाया पडण्याची काहीही गरज नाहीये. तेव्हा सर्वजण आता काकूकडे बघू लागतात. तर आता रत्नाकर काकूला म्हणतो की वहिनी, रत्नाकर म्हणतो की वहिनी तू असं का वागतेस, ती लहान आहे. तेव्हा बोट करत काकू म्हणते की रत्नाकर तुम्ही सगळ्यांनी हा स- सोहळा ठेवला, माझी परवानगीही नव्हती, त्यावेळेस मी काहीही म्हणाले नाही, तेव्हा आता मी कसं वागायचं ना हे तू मला शिकू नकोस. त्यानंतर आता काकू सिंधूला म्हणते की सिंधू मी सावीचे डी एन ए रिपोर्ट्स आणले होते आणि ते डी एन ए रिपोर्ट्स मी राघवला दाखवणार होते, पण त्याच वेळेस सिंधूने ते डी एन ए रिपोर्ट जाळले. जर सावी ही राघवची मुलगी होती तर मग डी एन ए रिपोर्टमध्ये ते समोर आले असते आणि सावी जर राघवची मुलगी होती तर मग सिंधूने ते डी एन ए रिपोर्ट्स जाळले का? म्हणजे यावरून हे सिद्ध होतं की सावीचा बाप राघव नाही तर सावीचा बाप वेगळाच कुणीतरी आहे. तेव्हा ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात राघव तिथे काकूला म्हणतो की सावी माझी मुलगी आहे आणि काकू मी तुला सांगितलं होतं की हा विषय पुन्हा काढायचा नाही.
काकू म्हणते की तुला हा विषय घरात काढायला नको ना राघव, तेव्हा मग तू एक काम कर, तू सिंधूला सांग की सावी ही तुझीच मुलगी आहे ना, याचा मला पुरावा आणून दे. तेव्हा ती ऐकताच आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. म्हणते की राघव, तुला मी पुरावा मागते, ज्या वेळेस सावी ही तुझीच मुलगी आहे अशी खात्री होईल ना त्याच वेळेस मी सावीचा स्वीकार करन आणि त्यासाठी मला भक्कम असा पुरावा पाहिजे. सावी ही सिंधूच्या पोटात होती आणि त्यानंतर सिंधू ही घर सोडून निघून गेली होती ना, तेव्हा ती आता तुझीच मुलगी आहे राघव, याचा मला सिंधूकडून पुरावा हवा आहे. ते शब्द ऐकताच आता सिंधू काकूला सावी ही राघवची मुलगी असल्याचा कोणता पुरावा देते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.